अध्यक्ष मोदय विकास खात्यावर बोलत असताना लूट हा एकच शब्द योग्य रीतीने वापरला जाऊ शकतो अध्यक्ष मोदय ठाणे महानगरपालिकेची आत्ताच माझ्या हातात एक हे आली काय ते का जाहिरात आली था ठाणे महानगरपालिकेत क्षेत्रातील धोबी अळी दगडी शाळा परिसर खारकरळी महागरी गवळीपाडा खानसाळ कडवा गल्ली अध्यक्ष मोदी मी तुम्हाला पाठवतो आणि तुम्हाला घेऊन जातो हे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे अजूनही आहेत हे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे झालेत मग परत फेर नेमकं कशाला मागवली आता ह्याच्यातलं सांगू आता एक बातमी उघडकीस आली आहे की गेल्या पाच वर्षात ऑडिटच झालेलं नाही करोडो रुपये ठाणे महानगरपालिकेत आले त्याचा हिशोबच लागत नाही मग अठरा लाखाची वळवी काढायला बजेट हे आले टेंडर आले की वळवी लागले आमच्या फाईलला तर ती वळवी काढायला अठरा लाख रुपयाचं टेंडर आहे वळवी नाही वळवी यांच्या डोक्याला लागली आहे आणि वळवीमुळे अख्खा महाराष्ट्र खाल्ला जातोय अध्यक्ष मोदय आपल्याला माहिती आहे की स्टँडिंग कमिटीचं महत्व काय आपण तर महानगरपालिका चालवणारी माणसात तुम्ही मिस्टर प्रभू मिस्टर शेलार महापालिका कशी चालवायची बोटावर हे सगळं तुम्हाला माहिती आहे आता तुम्ही मला सांगा अध्यक्ष महोदय स्टँडिंग कमिटी नाही तर हा अधिकार कोणाच्या हातात गेला म्हणजे आयुक्ताच्या मनात येईल ते आणि त्याला फोन कुठं येणार इथल्या सहाव्या झालं टेंडर ओके हा ओके तो ओके भ्रष्टाचार होऊ दे नाही तर वाटेल ते होऊ दे चेकच नाही पाच वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच नाहीत ही एक धक्कादायक बाब समोर येते अध्यक्ष या आपल्याला लाज वाटली पाहिजे एम एम आर डी ए आपल्या महा पालिका क्षेत्रातलं सर्वात श्रीमंत संस्था होती आज आपल्याला त्याच्यासाठीही सपोर्ट सिस्टीम तयारी करावी लागते पैसेच गायब झाले एम एमआरडीए मधन आणि एम ए भ्रष्टाचार करत असा आरोप मुंबईतनं कोणी केला नाही युरोपमधन झाला आणि युरोप मधल्या राज्या राष्ट्रांनी आपल्या पंतप्रधानांना आणि डिप्लोमॅट थ्रू भारताला कळवलं की आमच्याकडे पैसे मागितले आणि पैसे घेतले एम कडनं ही अपेक्षा आणि त्याच्यावर चौकशी वगैरे काय लावायची काय नाही लक्ष पण नाही अध्यक्ष मोदय आमच्या इथे एक नवयुगा नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे हा नवयुगावाला कोण तर मध्यंतरी माहितीये ते बांधत होता बुगदा तो बोगदा मध्ये कोसळला आणि पन्नास साठ लोक मध्ये अडकली त्याचा करता कर आणि आता ह्या नवयुगाला एम एस आर डी सी असू दे नाही तर एम आर डी असू दे सब कुछ नवयुगा नवीन युगच उघडलं त्यांनी कुठलीही परमिशन नाही आमच्या इथल्या कोस्टल रोडला त्या कोस्टल रोडला एनओसी देऊन त्याची वर्क ऑर्डर काढण्याची तयारी सुरू केली एम एमआरडी केंद्राची एकही परमिशन आलेली नाही अध्यक्ष मोदय आंधळ दळते आणि कुत्रापीठ खाते अध्यक्ष मोदी अध्यक्ष मोदी सगळ्यांनीच सांगितलं ही सिडकोची परवडणारी घरं आर्थिक दुर्बल आणि असे अल्पउत्पन्न गट वगैरे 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 साठी घरं आहेत घर गर कितीला माहितीये का अध्यक्ष मोदय बहात्तर लाखाला एक घर गर। परवडणारी घर बहात्तर लाखाला आणि बहात्तर लाखाची घर विकण्यासाठी म्हणून आपण चारशे कोटी रुपयाची जाहिरात केली चारशे कोटी रुपयाची जाहिरात म्हणजे भ्रष्टाचाराच्या चार सगळ्या परिसीमा आपण उलडून टाकलेल्या आहेत अध्यक्ष महोदय हे ही घरं विकलीही जात नाहीत ज्यांनी बुक केली आहेत ते आमच्याकडे येत आहेत ते आमचे पैसे दीड लाख रुपये अडकले ते परत घेऊन द्या सिरको तेही द्यायला तयार नाही पण अध्यक्ष महोदय याला न्याय कोण देणार हा जो भ्रष्टाचार वाढायला लागलाय हा थांबवणार कसा आपण अध्यक्ष मध्ये मी एक भ्रष्टाचाराचा नमुना सांगतो मुंबई महानगरपालिका एकूण दोनशे सत्तावीस पैकी एकशे दहा भूखंडांच्या भाडेपटनांची नूतनीकरणाची कारवाई झालेली आता आपण मुंबई महानगरपालिकेचे हे योग्य आहे का याच्यात भ्रष्टाचार नाही का हा नूतनीकरण करायला तुम्हाला किती वेळ लागतो या भूखंडांचा पण करायचंच नाही फक्त पैसा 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 भ्रष्टाचाराने पोखरली गेली आहे मुंबई महानगरपालिका आणि आम्ही काम करतो आम्ही काम करतो असं सांगून तुम्ही मुंबई महानगरपालिका लुटून टाकली त्याचे असलेले डिपॉझिट सुटवून टाकले अध्यक्ष मोदय मुंबई महानगरपालिकेवर जी परिस्थिती आली आहे त्या परिस्थितीला कारणीभूत सरकार आहे आणि या सरकारने जे स्थानिक स्वराज्य संस्थेचे हाल केलेत ठाण्यामध्ये आम्ही बघतो साहेब कंट्रोलच नाही इथनं फोन आला दे फोन आला दे टेंडर अरे ला काय लावलंय काय लोकनियुक्त प्रतिनिधी असली तर थोडासा अंकुश असतो थो, पण तो अंकुश असूच नाही फक्त सहावा मजला आणि कमिशनर यांचा हॉटलाईन असावी अशी इच्छा असणाऱ्यांना ही निवडणूक नको आहे पण त्याच्यामुळे नगरीचे हाल होत आहेत अध्यक्ष मोदय सगळ्यांनी पाण्याचा प्रश्न उचलला हो पाण्याचा प्रश्न, हो प्रश्न फार गंभीर हो चालला आपण मोठे मोठे रस्ते बांधतोय मोठे मोठे पूल बांधतोय मोनोरोल मेट्रो रेल अमुक रेल तमुक रेल संख्या वाढणार आहे पाणी कुठून आणणार आहे आपलं प्लॅनिंगच नाही पाण्यासाठी ठाण्यामध्ये तर तुम्हाला भीक मागावी भी लागते एक एक, एक एजन्सीकडे जाऊन कधी सी कडे मागावी लागते कधी स्टेम कडे मागावी लागते पण कोणीही लक्ष द्यायला तयार नसतं पाण्यासाठी वन वन फिरावं लागतं ठाणेकरांना आणि वाईट ह्या गोष्टीचं वाटत की अडीच वर्ष याच ठाण्यामध्ये आमचे मुख्यमंत्री होते त्याला मुख्यमंत्र्याचं जर चुटकीसारखं काम होत जर ते तेवीसशे ते कोटी रुपयाचं कचऱ्याचं टेंडर काढू शकतात तेवीसशे कोटी रुपयाचा डॅम पाठवू शकत नाहीत आमच्या इथे अध्यक्ष मोद्या तेवीसशे कोटी रुपयाचं कचऱ्याचं टेंडर काढलंय तेवीसशे कोटी रुपयाचं आमच्या इथे कचऱ्यात सर्वात जास्त भ्रष्टाचार होतो अध्यक्ष मोदी जागा नाही कुठेतरी टाकायचं आग लागायची आग लावायची प्रदूषणाने पूर्ण ठाणे शहर वेडलं गेलंय त्याच्यावरती कोणी काही बोलायचं नाही कारण का, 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 उपायच नाही काही का, करणारच नाहीयेत अध्यक्ष मोदय हे हो मला एक अजून आणून लक्षात आणून द्यायचंय ते म्हणजे ठाणे कल्याण डोंबिवली या परिसरातली वाढलेली अतिक्रमण एक कशाला कायदे करतो आपण आपण बसून इथे कायदा केलाय ना की जर अनधिकृत बांधकाम केली गेली तर अधिकाऱ्यांना जबाबदार धरू कोणा कुठल्या अधिकाऱ्याला जबाबदार धरलं मी आता नावं देतो साठ साठ बिल्डिंग पाडल्या गेल्या साठ बिल्डिंगी प्रत्येक बिल्डिंगमध्ये तीस कुटुंब धरा दोनशे कुटुंब रस्त्यावर आली सगळ्या अधिकाऱ्यांनी पैसा घेतलाय बिल्डरने सगळ्यांना पैसे दिलेत कारवाई कोण करणार गरीबांनी फक्त काय असंच म्हणायचं गरीबांबद्दल प्रेमच नाही अरे कमीत कमी ते अनधिकृत बांधकाम थांबा तरी दिवसा ढवळ्या बांधतायत आणि तुमचे अधिकारी सहभागी आहेत त्याच्यात रस्त्यावरती बांधकाम आहेत मी स्वतः पत्र दिलेत स्वतः पण कुठलीही कारवाई करायला कोणीही तयार नाही करतो ना करतो ना करतो ना आयुक्तांना भेटतो आयुक्तही लक्ष द्यायला तयार नाहीत तेरी भी चुप मेरी भी चूप अध्यक्ष मोदय गंभीर प्रकरण आहे रस्त्यावरती बांधकाम व्हायला लागली आहेत एकीकडे एक आमचे मुख्यमंत्री साहेब म्हणतायत आपण जेवढे पण डीपी रोड आहेत तेवढे उघडूया कसले उघडूया दादा बिल्डिंग बांधल्यावरती त्या डीपी रोडवरती कशी काय ते उघडलं जाणार अध्यक्ष मोदय हे एसआरएचं एक प्रकरण मला निदर्शनात आणायचं फार सिरियस आहे अध्यक्ष मध्ये आपण अनेक वर्ष मुंबईत काम करता एसआरए मध्ये स्टाफ परमिशन होती माझ्या अंदाजाने एसआरए चा कायदाच नव्हता आणि परमानंट स्टाफ घेण्याचा अधिकारच नव्हता अचानक काय सूत्र फिरलं माहित नाहीत पण पंधरा अधिकारी अचानक परमनंट झाले असं म्हणतात कि अंडर द टेबल खूप मोठे व्यवहार झाले मला काय त्याच्यात जायचं नाही पण कायदा आहे की नाही अरे कोटेच्या क्या एसआरए मे पर्मनंट आदमी नाही ना माडाचे आते येते म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे आते ते सरकारचे आते ते एक अधिकारी तर जलसंपदा विभागातला आहे जलसंपदा विभागातला अधिकारी हा एसआरए मध्ये इंजिनियर आहे आणि तो एफ एस आय कॅल्क्युलेट करतो त्यांनी पाणी घणीमीटर कॅल्क्युले कॅल्क्युलेट करायचं कॅल्क्युलेट बसलाय आणि तो परमनंट झालाय आंधळ दळचे कुत्रपीठ खात्या अध्यक्ष महोदय आमच्या ठाण्यामध्ये एक गंभीर प्रकार मी सरकारच्या निदर्शनास आणतोय गेल्या पंधरा वर्षामध्ये म्हाडाची गरज दिलेली नाहीत बिल्डरनी काही प्रमाणात म्हाडाची गरज द्यायची दे दा देत नाही काय करायचं ते करून घ्या आमचे अधिकारी लक्ष देत नाहीत आणि म्हाडाची गरज मिळाली नाही कशी काय मिळणार गरीबाला बिल्डरचीच बाजू घेणार गर। जर था तुमची ठाणे महानगरपालिका असेल तर घरं मिळणारच नाहीत लावा ना चौकशी कोण आहेत ते बिल्डर ज्यांनी म्हाडाला गरज दिली नाही आणि त्याच्यामुळे ह्याची चौकशी होणं फार गरजेचं आहे अध्यक्ष अध्यक्ष मुण... मोदी पाच मिनटं पाच अध्यक्ष महोदय मला एका मंत्र्याचं इथे कौतुक करावं झाली पाच मिनिट अध्यक्ष मध्ये जे आम्ही सहा जण आहोत त्या सहा जणांना वेळ द्या प्रश्न नाही सहा जणांना टाइम द्या म्हटलंय प्लीज अध्यक्ष मध्ये मला एका मंत्र्याचं इथे कौतुक करावं वाटत अध्यक्ष मध्ये असं का होतो की दरवेळेस बजेट मांडताना मागासवर्गीयांच्याच बजेटला कात्री लावली जाते आणि जो कॉन्स्टिट्युशनली रॉंग आहे संविधानात अधिकार नाही आणि म्हणून शिरसाठ साहेब मनाचा मोठेपणा आहे माझ्या पक्ष बाजूला ठेवावा लागतो जेव्हा ज्यांच्यावर अत्याचार झालाय ज्यांच्यावर अन्याय झालाय पिछडा कुचला उसके हक और अधिकार के लिए अपने में कोई राजनैतिक भेदभाव नाही चाहिए मैं आज दिल की गहराइयों से आपका अभिनंदन करता हूं आपने बहुत कडक मुद्दा उठाया की तुम्हारा अधिकार नाहीतरी जबरदस्ती बोलायला पाहिजे होतं यांना ऐकवायला पाहिजे होत यांना वाटतं आपलीच सत्ता आहे आपण करू तो कायदा पण मला अभिमान वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका लेखराने आपल्या समाजाचा निधी मी तुम्हाला कापू देणार नाही ही भूमिका घेतली या भूमिकेमध्ये आम्ही सगळे तुमच्याबरोबर धन्यवाद अरे काय बजेट तुमचं आहे काय अध्यक्ष मध्ये शेवटच्या मुद्द्यावर येतोय अध्यक्ष मध्ये कोर्टामध्ये न्यायाधीश इन्स्पेक्टर आणि सस्पेक्टेड पी एस आय आणि ते पण संतोष देशमुखच्या केस मध्ये त्याच्याबरोबर पीत बसलेत अरे काय आहे की नाही भीती मध्ये कोकाट्यांना बर्तर्फ केला निवडणूक लागली तर खर्च वाढेल अरे तुम्हाला काय करायचंय म्हणजे काय गुन्हेगारांना माफ करणार की काय तुम्ही म्हणजे कोर्टामध्ये पण जे काय चालू आहे ते काय बरोबर नाही अध्यक्ष मोदय चॅरिटी कमिशनर चॅरिटी कमिशनर मध्ये तर कोण वालीच नाही हो आमच्या इथे एक अठ्ठावीस एकर फॉरेस्टचा तुकडा फॉरेस्ट कोटी कागदपत्र रतनशी प्रेमजी ट्रस्टनी दिली आणि त्या महाशयांनी फॉरेस्टची जमीन विकण्याला परवानगी देऊन टाकली जेव्हा मी बोंबा केली तेव्हा कुठे थांबवलं आणि आता हायकोर्टाने तिच्या स्टिक्चर्स मारली पण आपण जबाबदार धरणार आहोत की ना चॅरिटी कमिशनर्स ना की तुम्हाला कोणी अधिकार दिले जमिनी विकायच्या आणि त्यामुळे परिस्थिती दुर्लक्ष झाल्यामुळे अत्यंत गंभीर होत चालली आहे धन्यवाद अध्यक्ष मोदय हो ओबीसीवर अन्याय होतोय विद्यार्थ्यांना अजून कपडे गणवेश मिळायला पैसे मिळत नाहीये शेवटचे दोन मिनिट नाही नाही झालं ओबीसी शेवटचे दोन संग्राम जगताप घ्या शोभा शेवटची दोन मिनट अध्यक्ष महोदय शेवटची दोन मिनिट अध्यक्ष मोदय हो एकीकडे सांगायचं त्यांची वेळ वेळ द्याय त्यांची एकीकडे सांगायचं आम्ही ओबीसीच्या जीवावर निवडून येतो आणि कात्री कोणाला मारायची ओबीसीलाच ओबीसी लाच कात्री मारायची अरे ओबीसी काय घोडं मारलं का मार तुमचं अरे तुम्हाला सत्तेवर बसवलं ना ओबीसीने त्या ओबीसी चे हालाल होताना तुम्हाला काहीच वाटत नाही का विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप नाही विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप नाही म्हणजे संग्राम जगताप बस संग्राम जगताप आज आपल्या अधिवेशनामध्ये नगर विकासावरती बोलत असताना अनेक वेगवेगळ्या वेग जिल्ह्यांमध्ये एक शहर असतं जिल्ह्याचं ठिकाण असतं तसं आमचं अहिल्यानगर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्ह्यामधलं अहिल्यानगर शहर आहे तर त्या ठिकाणी देखील दोन हजार तीन साली महानगरपालिका स्थापन झाली आणि त्यावेळेसपासून अनेक प्रश्न हे प्रलंबित आहेत त्याच्यामधले बऱ्यापैकी प्रश्न